का? याला म्हणतात आपुलकी. शाळेवर प्रेम करणारा माणूस जर आपल्याला भेटला नाही तर आपल्या जीवाला किती हळहळ वाटते. विद्यार्थी मित्र, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आणि तुम्ही ज्या माझ्या आपल्यामध्ये नाही आता, विशेषतः वावेकर मॅडम, ठाकूर मॅडम, म्हात्रे मॅडम, विशेषतः ही शाळा ज्यावेळी तालुका शाळा झाली, त्यावेळी रमेश भाऊ आपले शिपाई हे होते. पण
सांगू का सर, तुम्हाला कित्येक वेळा आमच्या या विद्यार्थ्यांनी त्रास दिला, पण कधी या त्रासाला कंटाळला नाही. आज शाळेत एका शाळेची अगदी मी गोष्ट सांगेन, म्हणजे त्या शाळेचा उल्लेख मी करणार नाही इथे. इंग्रजी माध्यमाची केबी म्हात्रे सर एक शाळा आहे, ज्या शाळेत विद्यार्थ्यांनी व्हरांड्यात फक्त गोंधळ केला, आवाज केला म्हणून त्यांना 15 दिवसाचं रेस्टिकेट लेटर दिलंय.
सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करते हैं हम शुरू आज का काम प्रभु।
की प्रिन्सिपल मॅडम, तुम्ही वयाची आता 40-45 असेल तुमची किंवा 50, या वयात मॅडम मॅडमचे अगदी केस ओढू शकतील का? नाही ना. त्या त्या वयात त्या त्या गोष्टी मुलांना करू द्या. मुलांचं बालपण कुठंतरी इंग्रजी माध्यमात टाकल्यानंतर हरवलं जातो आहे. सकाळी शाळेत आल्यानंतर ट्युशनसाठी, ट्युशन सुद्धा कुठल्या अमुक अमुक मिसचाच ट्युशन उरणमध्ये छान आहे. मग मुलगा शाळेतून 1 वाजता घरी येणार, बचा बचा चार घास आईच्या हातचे खातोय की नाही खातोय, थेट ट्युशनला जाणार, ट्युशनवरून संध्याकाळी 7ला घरी येणार, 7:30ला परत एकदा मम्मी रपाटा लावणार, स्कूलचं होमवर्क काय आहे, ट्युशनचं होमवर्क काय आहे. रात्रीचे 9 वाजता पेंगला जातोय मुलगा शाळेत. आयुष्यभर फक्त शिक्षणच घ्यावं का? आणि म्हणूनच शैक्षणिक क्षेत्रातील चित्रपट सृष्टीतील काही चित्रपट आले, आपल्या पालकांनी आवर्जून ते चित्रपट आपल्या मुलांना दाखवा. त्यातील चित्रपट नंबर 1, शिक्षणाच्या आईचा घो, हा चित्रपट आवर्जून आपल्या पालकांनी दाखवा. दुसरा चित्रपट नंबर 2, थ्री इडियट. खरं तर चतुरपेक्षा आमिर खान, ज्याला रणछोडदास झांझट म्हटलं जातोय, असं वाटलं होतं तो कमी हुशार आहे, परंतु आपला मुलगा पुस्तकातील किडा नसावा, तो व्यावहारिक ज्ञानामध्ये सुद्धा अग्रेसर असावा, हे प्रत्येक मम्मीनं ठरवलं पाहिजे. तारे जमीन पर बघा ना, ज्याला अल्फाबेट मधील अक्षर सुद्धा उलट सुलट दिसायची, गणिताचा त्याचा कधी संबंधच लागला नाही, पण शाळेच्या मॅगझिन वरती फ्रंट पेजला त्या मुलाचा चित्र आला. तुमच्या मुलाचं कौशल्य ओळखून त्याला खरं तर त्या त्या क्षेत्रामध्ये पाठवा. तुमचा मुलगा तुमच्या मुलाच्या नावासोबत आई वडिलांचं नाव सुद्धा साता समुद्रापलीकडे घेऊन जाईल, एवढं आज निश्चित या उपस्थित ज्येष्ठ शिक्षकांच्या उपस्थितीत सांगितलं जातो आहे. जाईल आदरणीय शंकर काशीनाथ भोईर, कमलाकर पाटील यांचा आदरपूर्वक सन्मान या ठिकाणी होतो आहे. आता माध्यमिक शिक्षण घेतानाही सर्व, त्याच्यानंतर प्रशांतजी माळी
स्वागत करतायत अर्थातच प्रदीप म्हात्रे सर. हेमंतजी, आपलं हार्दिक.
आज तागायत ज्यांच्या असं म्हटलं जातंय की प्रत्येक कर्तृत्ववान पुरुषामागे एका स्त्रीचा हात आहे.
म्हात्रे यांचं स्वागत करतायत अर्थातच त्यांचे पती प्रदीप म्हात्रे.
खरं तर
कार्याची नक्कीच साक्षी आहे. संजीव म्हेत्रे सर, आपलेही हार्दिक हार्दिक.
यांच्या पवित्र शुभ हस्ते त्यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचा आदरपूर्वक सन्मान.
माझे विद्यार्थी मित्र, मी ज्यावेळी ह्या शाळेमध्ये होतो तो सगळा माझे विद्यार्थी माझ्या समोर आहेच, पण इथं पुन्हा एकदा आल्यानंतर प्रत्येकाला ओढ लागली की म्हात्रे सरांना आपण भेटायला जाऊया. असे प्रत्येक बॅचचा एक निरोप येऊ लागला. आम्ही असे विद्यार्थी आहेत, कोणी कोणी सर शाळेला काय पाहिजे, काय तुम्हाला पाहिजे बोला, आम्ही आणून देतो. मला म्हणायचं आहे, ही जी शाळा सगळं ना काच टाकली दिसते, याच्यामध्ये अनेक विद्यार्थ्यांचा हात आहे, त्याच्यामध्ये तुम्ही सगळे आहात. प्रत्येकाने आपापल्या परीने वर्गणी काढली. तुम्ही सर काही करू नका, फक्त मार्गदर्शक राहा. आम्हाला काय काय पाहिजे सांगा. हा जो माजी विद्यार्थ्यांचा सोहळा आहे तो आपण नक्कीच चांगल्या प्रकारे पार पाडू. आणि
गुरुविण नाही दुजा आधार, गुरुविण नाही दुजा
त्या शाळेतील विद्यार्थी त्यांचा आदरपूर्वक सन्मान केला जातो.
रडता पडता कोठे अडता, रडता पडता कोठे अडता,
चला या त्या भेटवस्तू सुद्धा दिल्या जात आहेत.
राजेश बाबुराव भोईर आणि आदेश पाटील यांची बॅच.
आज काय आमच्याही गुरुजनांना रडवू नका, त्यांच्या डोळ्यात
नाही दुजा
अर्थातच नूतन मॅडम यांचा
खरं तर ज्यांनी शब्दांची ओळख सदा हसतमुख, एव्हरी टाइम लाभते, सातत्यानं असणारा.
नक्कीच ते शांतीचं प्रतीक असतील. मॅडमला कमीच त्रास दिला असेल अशी अपेक्षा करूया. अमित म्हात्रे आणि त्यांची.
बॅच आता नूतन मॅडम आत्ताही मॅडम खूप सुंदर कार्य करतायत. शिरनोटपाडा या आशीर्वाद घेतायत आपल्या शिक्षकांचं, आपल्या गुरुजनांचं. ओटावकर मॅडम आणि खरंच
निश्चित रमाकांत पाटील यांच्याकडून खरं तर ती फाईल आमच्याकडे आली होती आणि आज बालकृष्ण मात्र
नाही दुजा आधार. स्मरण करावे, नाम वदावे, वंदन पूजन करिता भावे, प्रसन्न होते
आज नेवलटकर गुरुजींचा आदरपूर्वक सन्मान करतायत. जोरदार टाळ्यांचा प्रतिसाद असेल.
प्रसन्न होते गुरु माऊली, सुख दे अपरंपार,
मिळालेला अशा गायकवाड सरांचा सत्कार करताना.
नाही दुजा आधार, गुरुविण नाही दुजा आधार.
जाणार आहोत.
शरण तुम्हाला आम्ही प्रभुवर, जगादिसू.
सांगायचं, ही शाळा काळाधोंडा ही उरण शहरातच नाही राहिली, तर मी आणि प्रणाली ठाकूर, शिवप्रसाद सर या सर्वांनी मिळून ही शाळा इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजीमध्ये घेऊन गेलेली आहे. ही शाळा आपली युनिव्हर्सिटी ऑफ कलिनामध्ये घेऊन गेलेली आहे. या युनिव्हर्सिटी ऑफ कलिनामध्ये म्हणजे आपले दोन स्टुडंट शिवप्रसाद पंडित आणि प्रणाली ठाकूर हे तिथे ॲज अ रिसर्चर काम करतायत आणि मी इन्स्टिट्यूट ऑफ केमिकल टेक्नॉलॉजीमध्ये रिसर्चर म्हणून काम करते. आणि तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने ही नीलम हरिश्चंद्र पाटील ही लवकरच डॉक्टर नीलम हरिश्चंद्र पाटील होईल हे ऐकण्यात.
Very good, very good, very.
कुंभमेळ्याला जाण्याचं पुण्य आज मला मिळालंय. बघा, कबीरांच्या दोह्यात मी सांगतो, गुरु गोविंद दोनो कडे काके लागो पाय, गुरु गोविंद दोनो खडे काके लागो पाय, बलहारी गुरु मारो गोविंद दिवे बताय, गोविंद दिवे बताय. म्हणजे हे असे गुरुवर्य आहेत की ज्यांनी आम्हाला घडवलं. जेव्हा आम्ही शाळेमध्ये आलो, इयत्ता पहिलीमध्ये ओटावकर मॅडम होत्या, प्रदीप सर होते आणि घरस गुरुजी देखील होते.
शाळेत बघा, आजकालची पिढी आई वडील त्यांना घरी शाळेमध्ये सोडतात, आणायला जातात, परंतु आपली पिढी जरा वेगळीच होती नाही का? माझी आई तर माझ्या मागे उदबत्ती घेऊन लागायची शाळेत जा म्हणून. आणि मग या शाळेमध्ये आल्यावरती जे शिक्षण मिळालं ते खरंच गुणवत्तापूर्ण शिक्षण आम्हाला मिळालं. एक इक्बालांचा मला एक शेर आठवतो, बरसो रोती है नरगिस अपनी बेनुरी पर, बरसो रोती है नरगिस अपनी बेनुरी पर, बड़ी मुश्किल से होता है चमन में दीदावर पैदा. म्हणजेच काय की एक नरगिस नावाचं एक फुल आहे, अतिशय सुंदर फुल, त्याला माहिती नसतं ते सुंदर आहे, त्याला माहिती नसतं ते सुंदर आहे. गणित माझ्या आवडीचा विषय, परंतु एकदा काय झालं, असं आम्ही इथं समोर बसायचो, वर्ग बाहेर होता, घरत सर माझे वर्ग शिक्षक होते आणि बाहेर फळा लावलेला होता, आम्ही खाली बसायचो. तेव्हा सरांनी गणित दिलं, बऱ्याच विद्यार्थ्यांना ते गणित सोडवता आलं नाही, परंतु लकीली काय होईना, परंतु ते गणित मला सोडवता आलं. आणि सरांनी तेव्हा मला एक तिळगुळाचा लाडू सरांनी मला बक्षीस म्हणून दिला की बघा याला तिळगुळाचा लाडू मिळाला म्हणून. मी खरंच सांगतो, या बरेच पुरस्कार मिळाले, यापुढे देखील मिळतील, परंतु तो जो तिळगुळाचा लाडू मिळाला ना, त्याच्यासारखा दुसरा पुरस्कार माझ्या आयुष्यात दुसरा कुठलाच राहणार नाहीये.
देऊन त्यांनी आम्हा सर्वांना जे कुठेही कुठल्या कुठल्या कानाकोपऱ्यात राहत होते त्या सर्वांना एकत्र केलं. त्या निमित्ताने मी सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करते आणि आभार मानते की
गणपती नमिला गणपती, माऊली शारदा, माऊली शारदा, आता गुरुराया गणपती नमिला गणपती.
19 मार्च 1988 रोजी माझ्या लग्नाच्या पूजेच्या दिवशी मी त्यांना या शाळेत हजर केलं. आणि माझी ही पहिली शाळा, ज्या शाळेमध्ये देवळामध्ये आम्ही 6 वर्ष त्या ठिकाणी बसलो. ओटावर बाई नंतर आल्या, ठाकूर ठाकूर सर होते भेंडखळचे, ते आले आणि या ठिकाणी ही पहिली शाळा असल्यामुळे आम्ही अभिमान आहोत. आणि महत्वाचं वैशिष्ट्य असं की प्रदीप माते सर सुद्धा सुरुवात त्यांची इथे झाली, ते सेवानिवृत्त सुद्धा इथूनच होणार आहेत. मित्रांनो, मीही सांगू इच्छितो, मी या शाळेची सुरुवात केली आणि मी सेवानिवृत्तीला सुद्धा केंद्रप्रमुख का होईना पण या ठिकाणी येऊन सेवानिवृत्त झालो, याचा मला अभिमान आहे. या शाळेनं आम्हाला खूप दिलं, अभिमानाने सांगतो. मी थोडंसं लेखन करत असतो पंडित सर, हेही पंडित सर आणि हेही पंडित सर. तर या शाळेचे काही किस्से मी माझ्या पुस्तकात घेतलेत. मी शाळेलाही पुस्तकं दिलेले आहेत, त्यांनी वाचले असतील कदाचित आणि दिलेले आहेत. या शाळेतल्या एका विद्यार्थिनीने, राजभर नावाची विद्यार्थिनी होती जी एनआयला काम करत होती, तिनं मला एक सांगितलेली गोष्ट माझ्या एका नाटकामध्ये दिली होती, जे नाटक माझं 1990ला नभोनाट्य म्हणून तनुजा कानडे यांनी आकाशवाणीवर सादर केलेलं आहे. गेल्या वर्षी मी लिहिलेलं छडीची गोष्ट मगाशी पंडित सरांनी आठवण करून दिली की मला जो छडीचा अनुभव आला या ठिकाणी, त्यानंतर माझ्या 39 वर्षाच्या सेवेमध्ये मी कुठल्याही शिक्षकाला छडी वापरू दिली नाही, किंबहुना मी सुद्धा वापरली नाही. ते पुस्तक मी गेल्या वर्षी प्रकाशित केलं. छडीची गोष्ट मुलांसाठी आहे असं वाटेल, पण नाही, हे पालकांसाठी आहे. सरांनी मगाशी मुद्दाम उल्लेख केला, मी या ठिकाणी त्याचा पुनरुच्चार करतो की शाळा ही आई असते, जननी आहे. आणि ह्या दृष्टीनं आज विद्यार्थ्याचं बालपण जे हरवलं जातं ते हरवलं जाऊ नये हे मुद्दाम मी आवर्जून 39 वर्षाच्या सेवेनंतर सुद्धा मी त्या ठिकाणी त्या पुस्तकामध्ये मांडलं. आणि विशेष करून या शाळेनं मला खूप काही शिकवलं हे मी म्हणेन. याचं कारण असं की मी इथे एकटाच असायचो सर, मला रजेवर सुद्धा कधी जाता आलं नाही. कोटावर मॅडम आहेत. मित्रांनो, एक अभिमानानं किंवा आठवण करून सांगेन, माझ्या साखरपुड्याच्या दिवशी मी शाळेमध्ये हजर होतो. माझ्या साखरपुड्याच्या दिवशी मी शाळेमध्ये हजर होतो. मला आमच्या एका मॅडमने विचारलं कन्या शाळेतल्या, म्हात्रे सर लग्न कधी करणार? म्हटलं आज जो आपल्या गावातून वाजत गाजत गेलाय ना साखरपुडा, तो माझा साखरपुडा आहे.
माजी विद्यार्थी यांचंही या सभेसाठी कुठून कुठून आले, कोणाकोणाचं सांगायला नको. मुंबईहून कोणी फोन मारलाय, कोणी कुठून कुठून मारलेला आहे, सर आम्ही येणार आणि आलात. त्या निमित्ताने पहिल्यांदा सभेच्या प्रोटोकॉल प्रमाणे सर्वांचा आभार मानतो आणि मान्यवर.
मी त्या रूम मध्ये जाऊन कोपऱ्यात उभी असेल, उभी उपस्थित काळाधोंडा गावचे सर्व सन्माननीय व्यक्ती, त्याचप्रमाणे आजी माजी शिक्षक ज्यांना बघण्याचा योग मलाही आला, ते म्हात्रे सर असतील, कोळी सर असतील, नूतन पाटील मॅडम असतील, ओटावकर मॅडम असतील, सर्व साधना मॅडम असतील, अर्चना मॅडम असतील, सर्वांचं मनापासून आभार. शेवटी तुम्हा विद्यार्थ्यांसाठी हा क्षण आठवणीचा आहे, तो क्षण आपल्या मनामध्ये हृदयामध्ये आपल्याला घेऊन जायचा आहे. सर्वांचे आभार. अर्थात या कार्यक्रमाला शोभा देणाऱ्या, कार्यक्रमाचा मणतुरा असणाऱ्या सर्व माजी विद्यार्थ्यांचे आभार. शेवटी एवढंच मला वाटतं, निरोपाच्या वेळी असे गुंतायचे नाहीत हातात हात, निरोपाच्या वेळी असे गुंतायचे नाहीत हातात हात, फक्त स्पर्श सांभाळायचा मखमली हृदयात. निरोपाच्या वेळी आठवायचे नाहीत मागचे पुढचे क्षण, फक्त धुवून पुसून साफ ठेवायचे आले गेलेले व्रण. विद्यार्थ्यांनो, निरोपाच्या वेळी फक्त एक करायचं, निरोपाच्या वेळी फक्त एक करायचं, समोरच्या डोळ्यातलं पाणी मात्र आपल्या डोळ्यात घ्यायचं, समोरच्या डोळ्यातलं पाणी मात्र आपल्या डोळ्यात घ्यायचं. धन्यवाद.
काळाधोंडा आज आपल्या समोर सगळ्यांच्या, माझ्या मैत्रिणी, माझे मित्र छान छान नटून आज शाळेसमोर पटांगणात बसून खूप सुंदर दिसत आहेत. मी जास्त